नमस्कार, मी संजय आवटे. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. परवा एका सहज हॉटेलमध्ये गेलो होतो, काही मित्रसोबत होते आणि मग मी काही जेवण वगैरे मागवलं. तर वेटरनं विचारलं की पाणी कुठलं पाहिजे, साधं की मिनरल वॉटर? खरं म्हणजे कुठल्याही हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथलं साधं मोफत पाणी पिता आलं पाहिजे आणि मोफत पाणी ग्राहकांना पुरवणं ही हॉटेल मालकांची जबाबदारी असते. पण अनेकदा हॉटेल मालकच म्हणतात की आमचं पाणी आमच्याकडे जे आहे प्यायचं ते काही बरं नाही आहे, त्यामुळे तुम्ही मिनरल वॉटर घ्या. आणि मग त्यामुळे आणि अनेकदा असं होतं की काही खात्री नसते पाण्याची, त्यामुळे मग कुठे धोका पत्करा, त्यामुळे आपण ही ती पाण्याची बाटली मागवतो. या बाटलीबंद पाण्याचं अर्थकारण राजकारण याच्याबद्दल मी काही फार बोलत नाही, पण मी त्याला मी म्हटलं की ठीक आहे, दे कुठली बाटली आहे दे, दे बिस्लेरी दे असं मी म्हटलो. आपल्याला बिस्लेरी, झेरॉक्स हे साधारणपणे असे शब्द आहेत की त्या वेगळ्या कंपन्या आहेत हे लक्षात येऊ नये एवढं ते आहे. त्यानं पाणी दिलं आणि पाणी दिल्यानंतर पटकन माझं लक्ष गेलं की अरे या मिनरल वॉटरचा ब्रँड वेगळाच आहे. त्या कंपनीचं नाव होतं ट्वेंटीएथ मार्च. ट्वेंटीएथ मार्चची कंपनी पाणी देते आहे आणि त्याच्यावर स्लोगन होती रिस्पेक्ट एव्हरी ड्रॉप, प्रत्येक पाण्याच्या थेंबाचा आदर करा. मग मला चटकन आठवलं वीस मार्च, येस वीस मार्च म्हणजे तो दिवस ज्या दिवशी महाडला चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला आणि या सत्याग्रहामध्ये बाबासाहेबांनी अर्थातच सगळ्यांना पाणी पिण्याचा तेवढाच हक्क आहे हे अधोरेखित केलं. प्रत्यक्ष बाबासाहेब पाणी प्यायले, त्यांच्यासोबत बाकी सगळी मंडळी पाणी प्यायली. वीस मार्च हा ऐतिहासिक दिवस आहे. मग मी जरा चौकशी केली तर twentieth March ventures private limited नावाची कंपनी आहे आणि ही कंपनी काही आंबेडकरवादी पाच तरुणांनी स्थापन केली. ते अशा समुदायातून आलेले आहेत की ज्या समुदायाला कोणी एकेकाळी अस्पृश्य मानलं जायचं, त्यांना पाणी पिण्याचा हक्क नव्हता. पण वीस मार्चला क्रांती झाली आणि क्रांती एवढी झाली की ज्यांना तुम्ही गावातले पाणवठे खुले करत नव्हता, आता त्याच मुलांनी छानपणे पाणी देणं सुरू केलेलं आहे, पाणी विकणं सुरू केलेलं आहे. स्वच्छ पाणी आम्ही तुम्हाला खात्रीनं देतो अशी कंपनी स्थापन केलेली आहे. हा खरंच पराक्रम आहे. त्यांच्याशी बोलताना माझ्या लक्षात आलं की जे काही आम्ही करू शकलो ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काय दिलं याचा अंदाज अनेक वेळा येत नाही. हे खरं आहे की कुठल्याच माणसाला देव मानू नये, तो माणूसच असतो, पण बाबासाहेब देव का होतात ते पटावं असं वाटतं अनेकदा बाबासाहेब वाचल्यानंतर, बाबासाहेबांनी जे काही केलं त्यानंतर. आज वीस मार्च आहे, निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे खरं म्हणजे आपल्याकडे लोकसभा निवडणूक. पण मला असं वाटलं की रोज तेच राजकारण. राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते ते राजकारण समतेच्या पायावर उभं राहणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. आणि म्हणून मला असं वाटलं की आज वीस मार्च आहे, या निमित्तानं हा उल्लेख मुद्दाम केला पाहिजे, या निमित्तानं यावर बोललं पाहिजे. किमान हा इतिहास थोडासा माहिती असणं फार आवश्यक आहे. भारत काय आहे, भारत कसा घडत गेला हे माहिती असणं फार आवश्यक आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस हाच तो ऐतिहासिक दिवस.
ज्या दिवशी बाबासाहेबांनी महाडला हा सत्याग्रह केला चौदार तळ्याचा, आणि त्या सत्याग्रहामध्ये शेकडो हजारो तेव्हा ज्यांना अस्पृश्य मानलं जात होतं असे अस्पृश्य बांधव भगिनी सगळे आले आणि त्यांनी ते पाणी प्यायलं. मी किती कठीण गोष्ट होती बघा, पाणी पिण्यासाठी सुद्धा झगडा करावा लागत होता असा एक काळ होता. आज आपल्याला पटणार नाही अनेकदा वाचून सुद्धा ऐकून सुद्धा, पण साधं पाणी पिता येऊ नये. खरं म्हणजे तेव्हा कायदा असा होता, इंग्रज सरकार होतं आणि इंग्रजांनी असा कायदा केला होता, एकोणीसशे तेवीस मध्येच हा कायदा झालेला होता की ज्या सरकारी जी ठिकाणं आहेत, सरकारी मालमत्ता आहे, अशा सरकारी ठिकाणी वहिवाटीचा अधिकार हा प्रत्येकाला असणार आहे. तुमची जात कुठली आहे, धर्म कुठला आहे, हा काही मुद्दाच नाहीये, तुम्हाला प्रत्येकाला तो अधिकार असला पाहिजे. अगदी त्याप्रमाणे तो जो अधिकार आहे तो अधिकार प्रत्येकाला मिळाला. महाडचं चौदार तळ जे आहे ते चौदार तळ हे खरं म्हणजे तिथल्या महाडच्या नगरपालिकेचं सार्वजनिक सार्वजनिक तलावामध्ये कोणीही यावं, तो काही खाजगी तलाव नाहीये, कोणी यावं, पाणी घ्यावं, पाणी प्यावं, पाणी न्यावं, ही साधी गोष्ट आहे. पण एवढं असूनही तिथे अस्पृश्यांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. अस्पृश्यांनी त्या परिसरामध्ये फिरकणं सुद्धा मान्य नव्हतं. तुम्ही जर तिकडे आलात तर ते तळं बाटेल, पाणी बाटेल, म्हणजे त्या तळ्यामध्ये अगदी जनावरं यायची, कुत्रा, मांजर, बाकी गाई, बैल हे सगळे यायचे, ते पाणी प्यायचे. जनावरं पाणी पितील ते चालेल, पण या माणसांनी मात्र पाणी प्यायचं नाही. किती भयंकर गोष्ट असेल ही, जी भयंकर विषमता आहे. आणि मग बाबासाहेबांनी ठरवलं की आता आपल्याला सत्याग्रह करावा लागेल, आपल्याला आंदोलन करावं लागेल. तो सत्याग्रह करण्याचा निर्णय बाबासाहेबांनी घेतला. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला सगळी मंडळी तिथे गेली, बाबासाहेबांनी आवाहन केलं आणि त्याप्रमाणे सगळे खूप मोठ्या संख्येनं स्त्रिया सुद्धा होत्या, स्त्री पुरुष मोठ्या संख्येनं सगळे आले होते. आणि बाबासाहेबांनी आवाहन केलं की मुळामध्ये हा लढा, हा झगडा हे केवळ केवळ विशिष्ट जातीपुरता मर्यादित नाहीये, हा लढा समतेचा आहे. आणि जर आपण माणूस असू तर प्रत्येक माणसाला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येक माणसाचा पिण्याच्या पाण्याचा अधिकार मान्य केला पाहिजे. ज्या समाजामध्ये, ज्या धर्मामध्ये अशा प्रकारे एखाद्या जातीला पिण्याच्या पाण्याचा सुद्धा अधिकार नसतो तेव्हा ते नुकसान केवळ त्या जातीचं असतं असं नाही, ते पूर्णपणे त्या सगळ्या माणसांचं असतं, त्या धर्माचं नुकसान असतं. अशा पायावर एखादा धर्म उभा राहणं हे फार वाईट आहे, हे गैर आहे आणि म्हणून सगळ्यांनी पुढाकार घ्यावा अशी इच्छा बाबासाहेबांनी व्यक्त केली. आणि त्यानंतर सुरेंद्रनाथ टिपणीस, गंगाधर सहस्त्रबुद्धे, अनंत चित्रे अशी पण उच्चवर्गीय जी मंडळी होती त्यांनी पण पुढाकार घेतला की यस, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि त्या प्रकारे सगळी मंडळी पुढे आली आणि त्या प्रकारे सत्याग्रह तिथे झाला. बाबासाहेबांनी सगळ्या बांधवांना आवाहन केलं या, आणि मग बाबासाहेब सुरुवातीला ते पाणी प्यायले चौदार तळ्याचं. तुम्ही कल्पना करा, वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेबांनी चौदार तळ्याचं पाणी पिणं ही किती ऐतिहासिक घटना असेल. बाबासाहेब पाणी प्यायले आणि त्यानंतर ते तळं खरंच चौदार झालं. त्याला चौदार तळं का म्हणतात काही संबंध नाहीये, त्याला काही वेगळी चव आहे किंवा असं काही नाहीये, पण त्या तळ्याचं नावच चौदार तळं असं आहे.
पण जिथे विषमता आहे त्या पाण्याला चव कशी असेल? बाबासाहेब पाणी प्यायले आणि खरंच तळ चवदार झालं. इतिहासामध्ये नोंदवलं गेलं. इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा कधी समतेच्या लढ्याची गोष्ट होईल तेव्हा तेव्हा महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाची गोष्ट नक्की सांगितली जाईल. इतकं ते महत्वाचं आहे. बाबासाहेबांनी सगळ्यांना आवाहन केलं, त्या प्रकारे सगळं झालं. पण तिथल्या अनेक सनातनांना हे खटकलं, हे आवडलं नाही की या प्रकारे अस्पृश्य मानले जाणारे ही मंडळी इथे येत आहेत, पाणी पित आहेत, काहीतरी घडलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, यांना धडा शिकवला पाहिजे. म्हणून जाणीवपूर्वक तिथे वीरेश्वर मंदिर आहे महाडमध्ये, आताही तुम्हाला ठाऊक असेल किंवा तुम्ही कधी गेला असाल, हे वीरेश्वर मंदिर जे आहे तर अशी अफवा पसरवली गेली, अशी अफवा पसरवली गेली की आता ही सगळी अस्पृश्य मंडळी तिथे पाणी पिणार आणि पाणी पिऊन वीरेश्वर मंदिराकडे चाल करून येणार आहेत, वीरेश्वर मंदिराकडे येतील आणि आता वीरेश्वर मंदिर सुद्धा बाटवणार आहेत, अशी अफवा पसरवली गेली. आणि त्याच्यानंतर मग बराच गोंधळ झाला. त्यामध्ये अनेक स्त्री पुरुषांना मारहाण झाली, अनेक या आंदोलकांना मारहाण झाली, खूप त्रास दिला गेला. एवढा त्रास दिला गेला की अक्षरशः म्हणजे एका एका प्रकारे एवढी मोठी हिंसा झाली, पण तरी सुद्धा बाबासाहेब ठाम होते. बाबासाहेब असं म्हणाले, त्यांनी हिंसा करू द्या, आपण हातामध्ये दगड घ्यायचा नाही. खरं म्हणजे त्या सगळ्यांच्या हातामध्ये, पुरुषांच्या हातामध्ये काठी होती, कारण पूर्वीचे सगळे महार पुरुष काठी आपल्या हातामध्ये, अशा प्रकारे हातामध्ये काठी होती. हातामध्ये काठी असणारे संख्येने जास्त, म्हणजे ज्या लोकांनी विरोध केला त्यापेक्षाही अधिक लोक हे आंदोलक होते. त्यांची इच्छा होती की आता आपण प्रतिकार केला पाहिजे. बाबासाहेब म्हणाले नाही, आपल्याला कुठलाही प्रतिकार करायचा नाही, आपण आपलं काम केलेलं आहे, आता आपण परत जाऊया. हिंसेवर माझा विश्वास नाही, माझा विश्वास अहिंसेवर आहे. मला खूप जास्त वाटतं की महात्मा गांधींची अहिंसा महत्वाची आहेच, पण बाबासाहेबांची अहिंसा मला त्याहून मोठी वाटते. कारण गांधींना कदाचित अहिंसा अफोर्ड करता येणं शक्य होतं, बाबासाहेबांना तसं शक्यता नव्हती. तरी सुद्धा हा सगळा मार खाऊन सुद्धा या सगळ्या बाकी आंदोलकांनी बाबासाहेब म्हणाले की नाही, आपल्याला हिंसा करायची नाहीये, अहिंसेच्या मार्गानेच आपल्याला कुठलाही सत्याग्रह करायचा आहे, कुठलंही आंदोलन करायचं आहे. ही घटना जेव्हा घडली तेव्हा महात्मा गांधींनी त्यांच्या नियतकालिकामध्ये यंग इंडियामध्ये अग्रलेख लिहिला आणि अग्रलेखामध्ये हे म्हटलं की या सगळ्या सत्याग्रहींचं मी कौतुक करतो. एवढंच नाही, ज्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी हिंसा करण्याचा प्रयत्न केला, त्यांनाही महात्मा गांधींनी फटकारलं आणि सांगितलं की ज्या धर्मामध्ये कुठल्या तरी एका जातीला या प्रकारचा अधिकार नाही, तो धर्म पुढे जाऊ शकत नाही. आपल्याला जर खरा खऱ्या अर्थानं हिंदू धर्म हा उदार आहे असं आपण म्हणतो, तो पाया सगळा मोठा आहे, अधिष्ठान मोठा आहे असं आपण म्हणतो, तर मग आपल्याला खरा तो एकाची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, ही जी भावना आहे ती महात्मा गांधींनी तेव्हा मांडली. आणि एवढंच नव्हे, महात्मा गांधींनी तुकारामांचा उल्लेख केला, संत ज्ञानेश्वरांचा उल्लेख केला. तुकाराम, ज्ञानेश्वर ही सगळी जी वारकरी परंपरा आहे त्या वारकरी परंपरेचा उल्लेख केला.
आणि मग समतेचं तत्वज्ञान हे किती जुनं आहे हे पण सांगितलं. खरं म्हणजे तुकाराम आणि ज्ञानेश्वर यांचा प्रभाव तेवढाच बाबासाहेबांवर सुद्धा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा मूकनायक नावाचं त्यांचं पहिलं नियतकालिक सुरू केलं एकोणीसशे वीस मध्ये, तेव्हा त्या मूकनायकच्या शिरोभागी तुकारामांचा अभंग होता. काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले. त्यामुळे तुकारामांना साक्षी मानत बाबासाहेबांनी आपली वाटचाल केली. आणि ही सगळी परंपरा, तुकाराम ज्ञानेश्वरांची ही सगळी परंपरा आपण का विसरतो आहोत? हिंदू धर्माला हे माहिती असलं पाहिजे की आपली परंपरा कुठली आहे, आपलं अधिष्ठान कुठलं आहे. या समतेच्या साठी हा सगळा खेळ वारकरी संप्रदायानं मांडलेला आहे. तो विठुराया तेवढंच फक्त म्हणतो, जातीच्या पलीकडचा माणूस ओळखला पाहिजे हे म्हणतो. असं असताना सुद्धा या प्रकारची मांडणी करून चालणार नाही अशी भूमिका बाबासाहेबांची होती. बाबासाहेबांनी बहिष्कृत भारतमध्ये ही भूमिका सत्याग्रहाच्या निमित्तानं मांडली सुद्धा. हे सगळं झालं. त्यानंतर ज्याप्रमाणे वीरेश्वर मंदिरामध्ये महाडचा गोंधळ झाला, नंतर बाबासाहेबांनी एकोणीसशे तीस मध्ये काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह केला. नाशिकचं काळाराम मंदिर, कारण तोपर्यंत काळाराम मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश नव्हता. ज्या मंदिरामध्ये एका जातीला प्रवेश मिळत नाही ते कसलं मंदिर, तो कसला देव, असा देव कसा काय बाटेल कोणाच्या स्पर्शानं? आणि देव असं म्हणतो का? मुळात जात ही आली कुठून, जातीचा संबंध काय, जातीच्या पलीकडचा माणूस आपल्याला समजतो की नाही? म्हणून बाबासाहेबांनी काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह केला. ही लढाई ते लढत राहिले, लढाई लढत राहिले. मला असं वाटतं की आज ज्या समतेच्या अधिष्ठानावर आपण उभे आहोत त्याचा हा पाया आपल्याला लक्षात आला पाहिजे. त्यासाठी किती लोकांनी किती त्रास सहन केलेला आहे, किती आंदोलनं झाली, किती सत्याग्रह झाले, आणि म्हणून आज ही समता आपण बघू शकतो आहोत. मला असं वाटतं की आज वीस मार्च आहे, तर त्यानिमित्ताने किमान वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह नक्की काय होता हे या निमित्तानं आपल्या लक्षात आलं पाहिजे. या सगळ्या रणधुमाळीमध्ये, या सगळ्या बाकीच्या गोंगाटामध्ये, बाकीच्या कोलाहलामध्ये समतेचा हा आवाज आपण विसरण्याची शक्यता असते. आणि म्हणून मला असं वाटलं की कारण राजकारणमध्ये हे पण सांगणं आवश्यक आहे, कारण समतेशिवाय राजकारण असू शकत नाही. संविधानाचा मूळ पाया समता आहे. समता समजल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. एनिवे, बाकी आपण बोलत राहूच.